धनत्रयोदशीला काय खरेदी करावे आणि काय टाळावे, संपत्ती तेरा पट वाढवण्यासाठी महाउपाय. धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी माता, धन्वंतरी आणि कुबेर देवतेच्या पूजेसह सोने, चांदी खरेदी करणं शुभ मानले जाते. मान्यतेनुसार या दिवशी एखादे शुभ कार्य केल्यास त्यामध्ये तेरा पट वाढ होते असे म्हणतात. याबाबत माहिती जाणून घेऊया. अश्विन महिन्यातील वद्य त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. यंदा ऑक्टोबर अठरा शनिवारी धनत्रयोदशी आहे. मान्यतेनुसार धनत्रयोदशीला समृद्धीची देवी महालक्ष्मी, धनाची देवता कुबेर आणि आरोग्याची देवता धन्वंतरी यांचे पूजन केले जाते. धनत्रयोदशीला खरेदी किंवा गुंतवणूक केलेल्या गोष्टींमध्ये तेरा पट वाढ होते असे म्हणतात. शुभ फळ आणि भाग्य उजळण्यासाठी या दिवशी कोणत्या गोष्टींची खरेदी करावी आणि काय खरेदी करू नये? सोने, चांदी, भांडी, वाहन, इलेक्ट्रॉनिक्स उपकरण, जमीन, शेअर्स किंवा इत्यादी गुंतवणूक. पंचधातू किंवा तांब्याचे पात्र, लक्ष्मी, गणेश मूर्ती, दीपक, शंख आणि श्रीयंत्र. धन्वंतरी पूजनासाठी तांब्याचा कलश आणि तुळशीची पाने इत्यादी वस्तू खरेदी करणे शुभ मानले जाते. तसेच लोखंड, स्टील किंवा ॲल्युमिनियमची भांडी, काळ्या रंगाचे कपडे, काळ्या रंगाचे फुटवेअर, नुकसान झालेल्या मूर्ती, जुन्या वस्तू, फाटलेले कपडे, उधारीवर वस्तू खरेदी करणे अशुभ मानले जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ दिवा प्रज्वलित करावा. हा उपाय केल्यास आरोग्य आणि संपत्तीमध्येही वाढ होते. धनत्रयोदशीला तिजोरीमध्ये गोमती चक्र ठेवा, यामुळे संपत्ती स्थिर राहण्याचा योग निर्माण होईल. धनत्रयोदशीच्या दिवशी श्री यंत्राची विधिवत पूजा करावी. हा उपाय केल्यास संपत्तीचा प्रवाह आणि घरात लक्ष्मीची स्थिरता वाढते. धनत्रयोदशीला यमदीपदान नक्की करा. हा उपाय केल्यास अकाली येणाऱ्या मृत्यूची भीती आणि रोग दोषांपासून मुक्तता मिळते. धनत्रयोदशीच्या दिवशी श्री सुक्त आणि कुबेर स्तोत्राचे पठण नक्की करा. हिंदू मान्यतेनुसार हा उपाय केल्यास संपूर्ण वर्षभर लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर राहण्यास मदत मिळेल. धनत्रयोदशीचे धार्मिक महत्त्व. धनत्रयोदशीच्या दिवशी जो व्यक्ती सकारात्मक भावना आणि शुभ संकल्पासह एखादी गोष्ट खरेदी करतो त्यास वर्षभर आर्थिक स्थिरता प्राप्त होते असे म्हणतात. हिंदू धर्मशास्त्रामध्ये म्हटलं गेलंय की धनत्रयोदशी नित्य लक्ष्म्याय नमः स्मरेत, धनवंत भवेन्नित्य आरोग्य च लभेत सदा ली. म्हणजे जी व्यक्ती धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी माता, कुबेर देवता आणि धन्वंतरीचे पूजन करतात ती मंडळी कायम श्रीमंत, निरोगी आणि भाग्यवान राहतात. पंचांगानुसार यंदा धनत्रयोदशीला गुरु ग्रह कर्क राशीत उच्चस्थानी राहील, ज्यामुळे हंसपंच पुरुष महायोग आणि लाभयोग जुळून आले आहेत.
म्हणून शुभ फळ प्राप्त करण्यासाठी शुभ मुहूर्तावर महालक्ष्मी देवी, कुबेर देवता आणि भगवान धन्वंतरी यांचे पूजन नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.